शिक्रापूर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर चारशे पंचेचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे दोन तीनशे सत्त्याण्णव प्रमाणे दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दाखल असून सदर गुन्ह्यात जातेगाव बुद्रुक, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथील एक वृद्ध महिला घरात झोपलेली असताना रात्रीच्या वेळी अज्ञात चोरट्यांनी अनाधिकारानं घरात प्रवेश करून तिला मारहाण करून घरात चोरी केली आहे. सदर घटनेत वृद्ध महिला नामे कृष्णाबाई ज्ञानेश्वर इंगवले वयवर्ष शहात्तर या मयत झाल्या आहेत. सदर गुन्ह्याचा घटनास्थळी पोलीस अधीक्षक पंकज देशमुख सो पुणे ग्रामीण, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे पुणे विभाग, S D P O Prashant Dhole Shirur विभाग यांनी भेट दिली. पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी घटनेची पूर्ण माहिती घेऊन योग्य त्या सूचना दिल्या. अशा प्रकारच्या गुन्हे कार्यपद्धतीचा अवलंब करणारे रेकॉर्डवरील गुन्हेगारांचा चेक करणं तसेच गोपनीय बातमीदारांकडून माहिती मिळवून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना देऊन मार्गदर्शन केलं. सदरचा गुन्हा गंभीर होता. पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, स्थानिक गुन्हे शाखा यांच्या नेतृत्वाखाली दोन पथके तसेच शिक्रापूर पोलीस स्टेशनकडील एक पथक अशी एकूण तीन पथके तयार करण्यात आली. ग्रामीण भाग असल्यानं सीसीटीव्ही फुटेजचा अभाव होता. गोपनीय बातमीदार सतर्क करून तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला गोपनीय बातमी मिळाली की सदरचा गुन्हा हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार अविनाश रमेश काळे, प्रवीण प्रदीप भोसले यांनी आणि त्यांच्या साथीदारांच्या मदतीनं केलाय. बातमीच्या आधारे आरोपी नामे प्रवीण दीपक भोसले वयवर्ष एकवीस, राहणार जातेगाव चाकणफाटा शिक्रापूर रोड, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, विधी संघर्षित बालक यांना सांगली येथून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडील तपासादरम्यान मिळालेल्या माहितीवरून अविनाश उर्फ लंगड्या उर्फ गिल्ल्या रमेश काळे वयवर्ष अठ्ठावीस, राहणार गोळेगाव मोहरवाडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर यास कोळगाव येथून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं शिक्रापूर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आरोपी अविनाश उर्फ लंगड्या रमेश काळे हा एकूण पंधरा गुन्ह्यात आरोपी असून तो मालमत्ता चोरीच्या गुन्ह्यातील सराईत गुन्हेगार आहे. या आरोपीकडून दरोडा, घरफोडी, चोरीचे एकूण पाच गुन्हे उघडकीस आले ते खालीलप्रमाणे. शिक्रापूर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर चारशे पंचेचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे दोन तीनशे ब्याण्णव. शिक्रापूर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर चारशे बत्तीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम चारशे सत्तावन्न तीनशे ऐंशी. त्याचबरोबर शिक्रापूर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे बावन्न ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम चारशे सत्तावन्न तीनशे ऐंशी तसेच आळेफाटा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे एकोणऐंशी ऑब्लिक दोन हजार बावीस भादवी कलम चारशे सत्तावन्न तीनशे ऐंशी व आळेफाटा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर सातशे एक्केचाळीस ऑब्लिक दोन हजार तेवीस भादवी कलम तीनशे पंच्याण्णव प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक पंकज देशमुख सो पुणे ग्रामीण, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे पुणे विभाग, S D P O Prashant Dhole Shirur विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, शिक्रापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रतनदीप गायकवाड, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल गावडे, कुलदीप सपकाळ, योगेश लंगुटे, अमित सिद्धपाटील, शिक्रापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक Keshav Wable, Satish Pawar, police sub inspector Mahesh Dongre, स्थानिक गुन्हे शाखेकडील अंमलदार बाळासाहेब कारंडे, तुषार पंदारे, जनार्दन शेळके, राजू मोमीन, अतुल डेरे, मंगेश थिगळे, स्वप्नील अहिवळे, अभिजित एकशिंगे, संजू जाधव, योगेश नागरगोजे, दीपक साबळे, विक्रम तापकीर, विजय कांचन, आसिफ शेख, राहुल घुबे, धीरज जाधव, अक्षय नवले, संदीप वारे, निलेश सुपेकर, अक्षय सुपे, काशीनाथ राजापुरे, शिक्रापूर पोलीस स्टेशनकडील अंमलदार अमोल दांडगे, शिवाजी चितारे, रोहिदास पारखे, विकास पाटील, निखिल रावडे यांनी केली आहे. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, आज चोवीस तास, शिक्रापूर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.